मुंबईतून आहे. शैलाताई मुंबईतून आहे किरण दादा. अनुताई, तुला माझे मेसेज दिसत नाही आहे का? आरतीताई, अनुताई गेलेली आहे. अं, तिने ते दोन तीन मेसेज केले आरतीताई आणि अनुताई गेलेली आहे लाईव्हमधून. दोन तीन मेसेज पटपट पटपट केले आणि चालली गेली लाईव्हमधून. नमस्कार केला फक्त तिनं सर्वांले आणि चालली गेली. काय माहिती काय प्रॉब्लेम झाला अनुताईला, कारण लाईव्हमध्ये नाही आहे आरतीताई, अनुताई.
व्हिटॅमिन डीचे शॉर्ट्स
सुरेश, जेवण झालं का? हो सुरेश दादा, जेवण झालेलं आहे.
हा. त्याची शॉर्ट घ्यायचं, त्याचं एक टॅबलेट पण आहे.
अं, संदीप दादा आले. ताई हाय दादा.
ऊन आलं तर
काय झालं असेल का आरती ताई? अनिता ताईनं असा मेसेज काऊन केला? आरती ताई, काय झालं असेल बरं? अनिता ताईनं असा मेसेज काऊन केला असेल?
हा.
संदीप दादा, मयंक दादा म्हणता, परी झोपली का ताई? हो हो, परी झोपलेली आहे. झोपली, आता झोपली, मांडीवरच झोपली. आरती ताई म्हणता, मच्छिंद्र दादा, मी पण नमस्कार बोलली मगाशी.
इंजेक्शन सगळ्यात घेतलं सोळा माझं इंजेक्शन चाळीस हजार रुपये. मी जे घेतलं ना पाठीमध्ये ते चाळीस हजार रुपये घेतलं. ते इंजेक्शन भरपूर. अरे बोललो, मी जे इंजेक्शन घेतले ना पाठीमध्ये ते चाळीस हजाराचे.
जागृती ताई, मी तुम्हाला सब केलं आहे आणि व्हिडिओला कमेंट पण केलेली आहे. किरण दादा म्हणता, शैलाताई साहेब खूपच छान, सुंदर, आपले मनपूर्वक शुभेच्छा पर अभिनंदन. तसेच आनंदी राहा, सुखी राहा, समाधी राहा, नांदा सौभाग्य भरे.
नाही बाबा. मी थांब, उद्या सकाळी करतो.
ओके आरती ताई.
आयफोन घेतो, वॉटरप्रूफ आहे. मी येईल बघ ना आता विशाल मामाची काय चुकतं.
काय झालं असेल बरं अनिता ताईंना असा मेसेज का केला असेल?
त्याला माहितीच नाही विशाल मामा सगळं काय.
अचानकच अशी मेसेज करून गेली अनिता ताई की डोकंच चालत नाहीये माझं. अशी का बोलून गेली असेल काय माहिती. किरण दादा खूप छान, शैलाताई म्हणताय.
नाही नाही, तेव्हा तेव्हा कसं झालं, इकडे संपलं होतं ना. हा, सांगावं लागेल त्याला.
झोप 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 दीदी झोप.
ते सगळे आता उद्या हा रँकला देतात ना ते गिफ्ट देतात ना ते.
झोप ना झोप.
एक एक गोष्टी द्यायच्या.
लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.
मी तुला सकाळी कॉल करतो. हॅलो, माझ्या मी करणार नाही लग्न, एकदम कोणालाच काय काय विषय नाही. हा, मी तुला सकाळी फोन करतो नेटवर्क मध्ये जाऊन.
हं, थांब थांब ना, थांब. हो, थांब ना.